Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आधी अनगरच्या राजकारणाचा हा ट्रेलर बघा आणि मग आपण पिक्चर तर बघणारच आहोत.
गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिलेला अधिकार दिले.
कोणत्याही गाडीमध्ये जर Ujjwala Thite आणि तिचा मुलगा जर असेल तर त्यांच्यावर हल्ला करायचा.
ती मुलगी थोडी वायबल झालेली आहे.
आता हा झाला ट्रेलर. आता अनगरच्या या राड्याच्या संपूर्ण पिक्चरची जी आहे ती सुरुवात आपण करूयात. फ्लॅशबॅकमध्ये जाण्याआधी आता काय घडलंय हे बघणं गरजेचं आहे. तर साठ वर्षांपासून अनगरची ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा बाद होता होता वाचली आहे. कारण राजन पाटलांना चॅलेंज करत पोलीस प्रोटेक्शनमध्ये फिल्मी स्टाईल भरलेला उज्ज्वला थिटेंचा अर्ज आहे तो बाद झालाय. राजन पाटलांचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय आणि त्यांच्या सुनबाई नगराध्यक्ष पदावर विराजमान होणार आहेत. पण अनगरच्या पाटलांच्या या वर्चस्वाला हादरा देण्याचं काम दोन पाटलांनीच केले, एक Umesh Patil आणि दुसऱ्या Ujjwala Thite पाटील. एक हाती नगरपंचायत जिंकली आणि राजन पाटलांनी मिशीवर ताव मारला, दंड ठोपटले आणि बाळराजेंनी तर अजितदादांना नाद न करण्याचं ओपन चॅलेंजेस दिलं. अर्थात या दोघांनीही नंतर माफी मागितली, पण विषय अजून संपलेला नाहीये. राजन पाटलांची दहशत, जंगलराज वगैरेच्या चर्चा सध्या मोक्कार होताना दिसत आहेत. तसे आरोप Ujjwala Thite आणि Umesh Patil सातत्यानं करत आहेत. म्हणजे अगदी दोघं एकाच पक्षात होते तेव्हापासून, म्हणजे ते अजितदादांच्या पक्षामध्ये होते तेव्हापासून.
हे काय लायकीचे? त्यांचा बाप सांगतो सतराव्या वर्षाच्या अगोदरच आमच्या पोरांनी पोरी नासवल्यात असा अभिमान बाळगणारा हा Rajan Patil आहे. बाप जर आमच्या आया बहिणींना नासवण्यासाठी प्रोत्साहन देत असेल का, तर आम्ही खानदानी पाटील आहे. खानदानी पाटील असल्याचा अभिमान बाळगून मुली नासवण्याला प्रोत्साहन देणारा म्हणजे पोरांनी बलात्कार करावेत, मुली उचलून न्याव्यात, त्यांना वापरावं आणि फेकून द्यावं, आणि हे का करावं तर आम्ही खानदानी पाटील आहोत म्हणून आम्हाला त्याचा अधिकार आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, असं जाहीरपणे वक्तव्य आज या राजन पाटलांनी केलं काय त्याच्या पोरांकडनं अपेक्षा करायची?
गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिलेला अधिकार दिले. सगळे आज मायबाप जनतेला, भारतातल्या लोकांनी बघावं कसं आमचा निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते. प्रत्येक ठिकाणी ट्रॅप लावले, सात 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 आठ आठ गाड्या माझ्या मागे लावलेल्या आहेत.
चला आता जाऊयात फ्लॅशबॅकमध्ये. अनगर हे माजी आमदार राजन पाटलांचं मूळ गाव. मागच्या साठ वर्षांपासून या गावची ग्रामपंचायत जी आहे ती बिनविरोध राहण्याची परंपरा राहिलेली आहे. पाटील फॅमिली म्हणजे पवारांची एकदम कट्टर. आता नुकतेच ते भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि मोहोळच्या राजकारणात एका वेगळ्याच अध्यायाची सुरुवात झाली. मोहोळच्या राजकारणात तसं तर राजन पाटलांना कुणीही तगडा प्रतिस्पर्धी कधीही आतापर्यंत मिळालेला नव्हता. Rajan Patil हाच पक्ष आणि ते सांगतील तीच पूर्व दिशा असंच काहीसं इथलं चित्र. मात्र अलीकडंच त्यांच्याच कधी काळी सोबती असलेले Umesh Patil यांनी त्यांना अंगावर घ्यायला सुरुवात केली. बरं, दोघेही राष्ट्रवादीमध्ये. अजितदादांची राष्ट्रवादी तयार झाल्यानंतर ते पुन्हा त्याच पक्षात आले. आता या दोघांची रायव्हलरी जी आहे ती संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात चर्चेत राहिली. दादांनी यामध्ये म्हणजे अजितदादांनी कधीही यामध्ये मध्यस्थीचा प्रयत्न केलाय असं उघडपणे तरी दिसून आलं नाही. Rajan Patil हे अनगरचे आणि Umesh Patil हे नरखेडचे, दोघेही Mohol तालुक्यातलेच. निवडणूक कुठलीही असली तरी या दोघांमध्ये नेहमी खटके उडायचे. आणि मग आता राजन पाटलांना त्यांच्याच गावात उमेश पाटलांनी नगरपंचायतीच्या निमित्तानं आव्हान देण्याचा प्रयत्न केला. सोबत घेतलं Ujjwala Thite पाटलांना. आता Ujjwala Thite पाटील कोण आहेत तर उज्ज्वला महादेव थिटे दोन हजार साली अनगरच्या महादेव थिटे यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. उज्ज्वला आणि महादेव यांना जयवंत नावाचा एक मुलगा आहे. दोन हजार वीसमध्ये महादेव थिटेंचं निधन झालं. महादेव थिटे हे राजन पाटलांच्या संस्थेमध्ये नोकरीला होते. तेवीस वर्ष अनगरमध्ये राहिल्यानंतर Rajan Patil आणि Ujjwala Thite यांच्या कुटुंबियामध्ये कुठलेही वाद नव्हते. मात्र दोन हजार तेवीसला पहिली ठिणगी पडली. शिवजयंतीची मिरवणूक होती आणि या मिरवणुकीमध्ये उज्ज्वला थिटेंचा मुलगा जयवंत याला काही तरुणांनी खांद्यावरती उचलून घेतलं आणि तो व्हिडिओ समोर आला. त्यावरून वाद झाले आणि जयवंतला मारहाण झाली. हे प्रकरण पोलिसांमध्ये गेलं आणि जयवंतवरती ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नोंद झाला आणि त्याच्या दाखल्यावर तसा लाल शेरा आला. यानंतर आपण राजन पाटलांची माफी देखील मागितल्याचा दावा उज्ज्वला थिटेंनी केलाय. आता हे प्रकरण त्यावेळेस चांगलंच गाजलं. माध्यमांमध्ये येऊन Ujjwala Thite यांचे जे बाईट्स आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या प्रमा त्यावेळेससुद्धा गाजले. पोलिसांमध्ये तक्रार झाली. त्यानंतर आपल्या घरावर दगडफेक झाली आहे, दरोडा पडला आहे, शेती तयार शेती करायला कोणी तयार होईना आणि असे आरोप करत उज्ज्वला थिटेंना मुलासह गाव सोडावं लागलं. आणि ही सगळी स्टोरी जी आहे ती उज्ज्वला थिटेंनी अनेकदा सांगितलेली आहे.
उज्ज्वला थिटेंनी थेट राजन पाटलांवरती हल्लाबोल करायला सुरुवात केली. उमेश पाटलांनी पारंपरिक प्रतिस्पर्ध्याविरोधात ही संधी साधली आणि थिटेंना राजकीय मंच उपलब्ध करून दिला आणि राजन पाटलांना घरातच चॅलेंज देण्याचा त्यांनी प्लॅन केला. नगरपंचायत निवडणुकीत पाटलांच्या सुनेच्या विरोधात उज्ज्वला थिटेंना उमेदवारी दिली. एवढंच काय, हा सगळा ड्रामा झाला आणि पोलीस संरक्षणामध्ये पहाटेच्या वेळेस अनगरमध्ये जाऊन त्यांनी अर्जसुद्धा दाखल केला. आणि यावेळेसचे व्हिज्युअल्स वगैरे आपण सगळ्यांनी बघितलेलेच आहेत की अगदी बंदूकधारी पोलीस तिथं दिसून येत होते. Ujjwala Thite उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पहाटे पाच वाजता पोलीस संरक्षणामध्ये अनगर नगरपंचायतीच्या कार्यालयामध्ये पोहोचल्या होत्या. महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच घडलं असावं. याची चर्चा संपूर्ण राज्यभर झाली. राजन पाटलांची बाहुबली टाईप प्रतिमा यामुळे निर्माण झाली.
बघा, माझ्या आईचं हाल काय लावलेत बघा हे पोलीस स्टेशनने. बघा, पोलीस स्टेशनने धक्का देऊन हाकलून लावा लागलेत बघा.
किती वेळा झाली?
पोलीस स्टेशनला धक्का देऊन हाकलून लावलेत बघा.
आम्ही आत्महत्या केल्यावर आम्हाला न्याय मिळणार आहे.
हा,
चला बाबा.
ही राजन पाटील तालुक्यावर असलेली दहशत.
ही राजन पाटलाची दुसरा बीड, दुसरा बीड.
भयंकर आरोपांची माळ लावली गेली.
ते आमच्याच गावचे आहे, ते आमच्या गावची सूनच आहे. त्यामुळे आता उद्याच्याला मतदार ठरवतील कोणच्या सुनाला नगराध्यक्ष करायचं.
राजन पाटलांनी प्रत्येक आरोपाचं व्यवस्थितपणे उत्तर दिलं. सातत्यानं ते आरोप झाल्यानंतर माध्यमांसमोर आले आणि त्यांनी याची उत्तरंसुद्धा दिलेली आहेत. लोक काय म्हणतात ब ते बघा, असं Rajan Patil आपल्यावरचे आरोप फेटाळताना म्हणतात.
तुमची प्रचंड दहशत आहे. येण्या जाण्यासाठी रस्ते अडवलेले होते, ट्रॅक्टर लावलेले होते, यंत्रणांचा गैरवापर सुरू आहे. काय तथ्य आहे नेमकं?
<laughs> अहो, तो मोठा हायवे आहे, इथं पोलीस आहेत, इथं कायद्याचं राज्य आहे. तुम्हाला जर तसं काय झालं तर तुम्ही एखादा अर्ज देऊ शकता ना पोलिसात. पोलीस तर कोणाचे नाहीत, माझे नाहीत. पोलीस हे पोलिसचं काम करत असतात. एक ही अर्ज आतापर्यंत त्या मंडळीने कधी दिलेला नाहीये. ते कधी बाहेर येत नाहीत, ते घरात बसून सगळं करतात. आम्ही रस्त्यावर येतो, त्यामुळे आम्हाला गुंड वाटतं आणि ते घरात बसतात, त्यामुळं ते असे वाटतात.
मग थिटेंचा अर्ज जो आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक रोमांचक वळण या फिल्मला मिळालं ते थिटेंचा अर्ज बाद झाल्यानंतर. असं सांगितलं गेलं की त्या अर्जावरती सूचकाची सही नव्हती. आणि आता मग प्रश्न असा पडतो की एवढी जर राजन पाटलांच्या विरोधामध्ये लढायची तयारी केली होती तर अर्ज दाखल करताना या सगळ्या ज्या त्रुटी आहेत त्या आधी व्यवस्थित तपासल्या गेल्या नव्हत्या का? दंडेलशाही, झुंडशाहीचा आरोप राजन पाटलांवरती करणाऱ्या Umesh Patil किंवा उज्ज्वला थिटेंनी या बाबी खरंच तपासल्या होत्या की नव्हत्या, अशा स्वरूपाचे जे प्रश्न आहेत ते उपस्थित होऊ लागले. आणि मग खरंच त्यांना निवडणूक लढवायची होती का, असाही प्रश्न उपस्थित होत गेला. आता प्रश्न येतो तो राजन पाटलांच्या गुंडगिरीचा किंवा दादागिरीचा किंवा त्यांच्यावरती होणाऱ्या जंगलराजच्या आरोपांचा.
तर थिटेंचा अर्ज बाद झाला आणि अनगरमध्ये सेलिब्रेशन सुरू झालं. गुलाल उधळला गेला आणि Balraje Patil म्हणजे राजन पाटलांचे सुपुत्र यांनी थेट दंड ठोपटत अजितदादांना चॅलेंज दिलं. कधी काळी अजितदादांच्या पाया पडणारे हे Balraje Patil यांनी अजितदादांना नाद करू नका असं म्हटल्याचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. अर्थात ते अजितदादा आहेत हे लक्षात आल्यामुळं पाटील पितापुत्रांनी लगेचच दिलगिरी व्यक्त केली आणि जे चॅलेंज म्हणजे हे अशा प्रकारचं जे चॅलेंज आहे ते अजितदादांना देऊ शकतात असे हे पाटील, त्यांच्यासमोर Ujjwala Thite आणि Umesh Patil कोण आहेत हाही प्रश्न मग चर्चेला येऊ लागला. आता पाटलांच्या सुनबाई नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीमध्ये बसतील, गुलाल तर उधळला गेलायच. एक मात्र नक्की की ओपनली पाटलांच्या विरोधामध्ये बोलणारं कोणीतरी तालुक्यामध्ये उभं राहिलंय हे खरं असलं तरी पाटलांनी ऑन रेकॉर्ड लोकशाही मार्गानं सत्ता आपल्याकडे टिकवून ठेवले हे मात्र नक्की आहे. आता थिटेंचा अर्ज बाद झालाय, केलाय की करून घेतलाय या प्रश्नांची उत्तरं भविष्यामध्ये मिळतीलच. मात्र आता खऱ्या अर्थानं पिक्चर सुरू झालाय, हा पूर्वार्ध आहे. आता उत्तरार्ध कसा असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला या संपूर्ण पिक्चरबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.